या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. Rashtrwadi congress पार्टीचे सर्वेसर्वा Sharadpawar 3 एप्रिल रोजी Solapur आत येत आहेत. माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास ते उपस्थित राहणार असून त्यानंतर दमाणीनगर येथे ते कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde, राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांच्या प्रचारासाठी ते Solapur आत येत आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराजांनी मंगळवारी सकाळी खंदक बागेत हजेरी लावून हरळी प्लॉट योगासन मंडळाच्या ज्येष्ठ नागरिकांसमवेत संवाद साधून मतदान करण्याचे आवाहन केले. माढा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार ranjitsingh naik-nimbalkar हे अब्जाधीश आहेत. स्वतः, पत्नी व मुलांच्या नावे 120 कोटी 32 लाख रुपयांची मालमत्ता त्यांनी दाखवली आहे. विशेष म्हणजे रणजितसिंग यांच्याकडे आलिशान वाहनांसह 10 कारचा समावेश आहे. पत्नीकडे मर्सिडीज बेन्झ तर रणजितसिंग यांच्याकडे फॉर्च्युनर, इनोव्हासह 8 वाहने आहेत. पाकिस्तानच्या F-16 या लढाऊ विमानांनी पंजाब नजीक नियंत्रण रेषेजवळ भारताच्या हद्दीत घुसण्याचा पुन्हा एकदा अयशस्वी प्रयत्न केला. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ 30 पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Automotors, Central Plaza, New Pacha Peth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile 9271646294 आणि 9767929700. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकांसाठी पुन्हा एकदा हिंदुत्वाचे कार्ड बाहेर काढले आहे. त्यांनी आपल्या भाषणात हिंदू मुस्लिम भाषा वापरणे योग्य नाही अशी टीका MIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केली. मोहालीच्या IS Bindra स्टेडियमवर किंग्ज 11 पंजाब विरुद्धच्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सला लाजिरवाण्या पराभवाला सामोरं जावं लागलं. सॅम करनच्या हॅट्रिकच्या जोरावर पंजाबनं दिल्लीवर 14 धावांनी विजय प्राप्त केला. निवडणूक आयोगानं संजय राऊत आणि सामना या वृत्तपत्राला नोटीस बजावली आहे. 31 मार्चच्या सामना वृत्तपत्रात रोखठोक या सदरात एक लेख होता, ज्यामध्ये EVMवर संशय व्यक्त करण्यात आला होता. यावरच आक्षेप घेत निवडणूक आयोगानं ही नोटीस बजावली आहे.
शरद पवारांवर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही. पंतप्रधान पक्षाचे नसतात, देशाचे असतात. त्यामुळे देशातील विकासाबद्दल, बेरोजगारी आणि महागाईवर मोदी स्पष्टीकरण देतील अशी अपेक्षा होती, अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.